आता लिमिटेड लायबिलिटी आणि अनलिमिटेड लायबिलिटी म्हणजे काय, एकदम मी सोप्या शब्दात तुम्हाला एक एक्झाम्पल देऊन सांगेन. आता सपोज माझं एक इलेक्ट्रिक इक्विपमेंट रिपेअर करण्याचं एक दुकान आणि मी इलेक्ट्रॉनिक इक्विपमेंट रिपेअर करतोय. तो उद्या तुम्ही तुमचा टीव्ही, तुमचा बिघडलेला आहे टीव्ही आणि तो माझ्याकडे घेऊन आलात रिपेअरिंगसाठी, मी तो घेतला आणि तुम्हाला सांगितलं ओके मी रिपेअर करेन आणि नंतर तुम्हाला सांगेन, रिपेअर झाल्यावर फोन करून तुम्हाला बोलवेन म्हणून. तर तुम्ही मला तो हँडओव्हर केला, तुम्ही निघून गेला. संध्याकाळी मी त्या इक्विपमेंटवर, त्या टीव्ही वर काम करत होतो आणि काम करून झाल्यावर मग मी तो टीव्ही व्यवस्थित दुकानात ठेवला, शटर बंद केला आणि निघून गेलो. आणि बॅडलक असं झालं की त्या रात्री त्या दुकानाला आग लागली आणि आज जे काही होतं सर्व जळून गेलं.
हम्म.
आता जी माझी इक्विपमेंट त्यात होती, जी रिपेअरिंगची सामग्री माझी होती, तर तिथे जो माझा नुकसान झाला तो माझा नुकसान झालाच झाला.
बरोबर.
बट ह्या व्यतिरिक्त तुमचा टीव्ही सुद्धा त्या दुकानात होता, तो सुद्धा जळून खाक झाला.
बरोबर.
तर बट ऑबियस तुमच्या ज्या टीव्हीची नुकसान भरपाई आहे ती तुम्ही माझ्याकडनं मागणार.
बट ऑब्विस जनरली आपण तसंच करतो.
म्हणजे माझी जी जे नुकसान झालं ते लिमिट नाही राहणार, त्या व्यतिरिक्त इतरांचंही जे काही नुकसान झालंय त्याची भरपाईची माझ्यावर जबाबदारी येणार.
त्याची जबाबदारी पण. हम्म.
तर ह्याला म्हणतात अनलिमिटेड लायबिलिटी.